नमस्कार, आज आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे श्रावण सोमवार मधला दुसरा सोमवार आहे. तर सगळेजण महादेवाच्या दर्शनाला जाऊन आले असतील, मी पण जाऊन आलेले. आणि आज मी दाखवणार आहे उपवासाची साबुदाण्याची खिचडी. एकदम सोपी पद्धत आहे आणि त्याच्यासाठी मऊ अशी लुसलुशीत कशी होते, काही जणांची चिकट होते, कोणाची कडक पण होते, तर माझी तशी होणार नाही. माझ्या पद्धतीने जर तुम्ही केली ना, एकदम परफेक्ट अशी कापसासारखी मऊ अशी लुसलुशीत साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय घेतलंय ते दाखवते. हा शाबू मी पाच ते सहा तास भिजत ठेवलेला आहे आणि पूर्ण असा शाबू हा भिजलेला आहे, बघू शकताय. कारण शाबू भिजवताना पण ना पाणी दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आणि आपला शाबू आहे ना, शाबूच्या एक वरती एक इंच पाणी फक्त ठेवायचं, कारण ब नुसतं शाबूवर पाणी नाही ठेवायचं, मग शाबू हा कडक होतोय. भिजवताना मेन शाबूची या पद्धतीने शाबू बनवायला भिजवायचा असतोय. तर त्याच्यासाठी मिरच्या पण घेतलेल्या आहेत. मी मिरच्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवलेल्या आहेत, कारण याच्यामध्ये ठेवले तर कमीत कमी पंधरा ते वीस दिवस मिरचीला काही होत नाही. हिरव्या मिरचीला याचे देठ काढून मी ह्या प्लास्टिकच्या याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी शेंगदाणं पण घ्यायचं आहेत. शेंगदाणं मी आता दाखवलं नाहीत डिशमध्ये, पण मी भरणे कालच आणले डीमार्टचं सामान, मग पिशवी तशीच ठेवलेली आहे, अर्ध ओतलेले आहे तर भरणी भरलेले आहे, म्हणजे बाकीचं शिल्लक राहिलेले ते ह्या पिशवीमध्येच आहे. तर व्हिडिओमध्ये मी अशीच पिशवी दाखवलेली आहे. तर असू दे, काय प्रत्येकाच्या घरात तसंच असते. तर मी आता या ताटामध्ये काढून घेते, आपल्याला जेवढे लागतील ना तेवढे. जर शाबू जास्त असेल तर ना अर्धा किलो शाबूला कमीत कमी एक पाव किलो तर शेंगदाणे लागतील. आणि शेंगदाणा कढईमध्ये असे एकदम असे बारीक स्लो कढई गॅसवरच असे भाजून घ्यायचे. तर आता आपण गॅस चालू करूया. तर आता मी शेंगदाणा कढ्या कढईमध्ये असे भाजून घेते. जास्त असं करपवायचं नाही, एकदम स्लो गॅसवरच असे भाजून घ्यायचे. बघू शकताय या पद्धतीने असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकताय आपलं शेंगदाणा भाजलेले आहेत. तर मी आता हे ताटामध्ये काढून घेते आणि याच कढईमध्ये आता ह्या मिरच्या आहेत ना त्या भाजून घ्यायच्या आहेत. बस घेऊ. तर आता मिरच्या भाजेपर्यंत हे थंड करून घेणार आणि हे मिक्सरला बारीक करून शेंगदाणे कूट करून घेते मी तोपर्यंत. तर आता मिरच्या पण भाजलेल्या आहेत, ह्याच्यात थोडंसं शेंगदाणा आणि मीठ टाकून हे वेगळंच वाटून घ्यायचं आहे. तर आता हे दोन्ही पण मी वाटून घेणार आहे, शेंगदाणा आणि मिरची. तर आता कढईमध्ये मी तेल टाकून घेते. आपला जेवढा शाबू असतो ना त्या हिशोबाने तेल टाकायचं. तर माझा शाबू जास्त असल्यामुळे मी दोन चमचे टाकलेले आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण जे बारीक केलेली मिरची आहे ना ते टाकून घ्यायचे. कढई सरळ ठेवते, वाकडी बसलेली थोडीशी.
कापून टाकली ना मिरची, कारण जास्त तिखट अशी झणझणीत खिचडी होत नाही, त्यामुळे मी अशी बारीक करूनच घेते ही मिरची, म्हणजे कशा सर्व शाबूला लागल्या जाते. आणि त्याच्यामध्ये ना हे थोडंसं वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ना ते टाकून घ्यायचं, म्हणजे आपण जर शाबू टाकतो ना तो पहिल्यांदा खाली कडेला चिटकत नाही, हे लक्षात कधी पण ठेवून घ्यायचं. तर आता जो आपला शाबू आहे ना भिजलेला तो टाकून घ्यायचा आहे. तर आता शाबू जास्त झालेला आहे, कढई भरून झालेला आहे, तर थोडासा हळूहळू हलवायला लागेल आता हा शाबू. तर बघू शकताय मिरची आपण जे बारीक केलेली सगळी शाबूला लागल्या जाते आणि शाबू एकदम असा सुटसुटीत होते, म्हणजे असा गिचका नाही होत असा, म्हणजे एकदम खायला असं मऊ जसं कापूस असतो ना त्या पद्धतीने आपला शाबू बनणार आहे. आणि आता वरून जे बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ना ते आता मी टाकून घेते. आता शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. जर या पद्धतीने जर तुम्ही शाबू या पद्धतीने जर शाबू तुम्ही बनवला तर खातच राहाल बोटे चाटूस तर, उपास कायम आठवड्याचे उपास धरचाल असा शाबू या पद्धतीने बनवून जर खाल्ला तर. आणि वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हा शाबू ना जास्त भिजून झालेला आहे, त्याच्यामुळं हा कढई गच्च भरलेला आहे, थोडासा हलवसा हलवायला लागणार आहे. तर बघू शकताय शाबू आपला एकदम असा सुटसुटीत कसा झालेला आहे. तर याच्यावर आता एक पाच मिनिटं मी हे ताट झाकून ठेवते, म्हणजे कसा वाफेवर लगेच शिजला जातो. तर आता पाच मिनिटं झालेले आहेत, बघू शकताय आपला आता ताट खोलूया शाबू. अरे वा, मस्त झालेली खिचडी आपली साबुदाण्याची, बघू शकताय. आता आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे, त्याच्यासोबत दही पण घेतलेलं आहे. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू अजिबात नका. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक भेट द्या. चला भेटू असेच व्हिडिओ बघण्यासाठी.